चांदूर रेल्वे येथील एक लिपिक अपंग प्रमाणपत्राच्या आधारावर नोकरी मिळवल्याच्या आरोपावरनं खंडणीसाठी धमकावल्याची घटना समोर आली आहे. यासंबंधी पोलिसांनी तपास सुरू केलाय.
हा, बरोबर आहे. गाडगेनगरला झिरो झिरो नंबरने एक खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. अ, रणजित तायडे म्हणून नाव आहे त्यांचं. एस टीमध्ये लिपिक या पदावरती कार्यरत आहेत. त्यांना नोकरी बहिरेपणाचे दिव्यांग प्रमाणपत्र त्यांनी घेऊन त्यांना नोकरी लागली होती. तर एक इसमाने त्यांना फोन केला. स्वतःचं नाव त्यानं राजीक शेख असे सांगितले आणि तू दहा वर्ष झाले तुझ्या नोकरीला आणि तुझं प्रमाणपत्र मी रद्द करू शकतो आणि ते रद्द न व्हायचे असेल तर आम्हाला दोन टप्प्यामध्ये तीन लाख रुपये तुला द्यावे लागतील. अशावरून तो अ, खंडणीचा गुन्हा दाखल होऊन झिरो झिरो नंबरनी गाडगेनगरला आणि तो इकडं वर्ग करण्यात आला. आता पुढील अ, कारवाई अ, तपास आम्ही करीत आहोत.
अ, कोणाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे?
हा राजीक शेख म्हणून इसम आहे, त्याच्या विरुद्ध झालेला आहे.
हां.
आता अधिक चौकशी सुरू आहे.
या प्रकरणाची पुढील तपास कारवाई सुरू असून आरोपीला लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे.